Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र वन विभागात बांबू विकास मंडळामध्ये भरती निघालेली आहे. 70च्या वरती जागा असणार आहे. 13,500 ते 50,000 रुपयेपर्यंत वेतन असणार आहे. डेटा एंट्री, वनरक्षक, सफाई कामगार, कार्यालयीन सहाय्यक आणि अजून अशा बऱ्याच पोस्ट वेकंट आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification. Maharashtra bamboo development MBDB Nagpur. इथे पोस्ट या ज्या दिलेल्या आहेत त्या वेकंट आहे. तर तुम्ही पाहू शकता, Place of work bamboo workshop, bamboo shop, Seminary Hills, Nagpur. नागपूरला काम करावं लागणार आहे. Bamboo construction structure, machine operation, supervision of bamboo work. आता टाईप ऑफ मॅनपॉवर पहा. स्किल्ड वर्कर 3 पाहिजे, बांबू आर्टिसन 4 पाहिजे, अनस्किल्ड लेबर 3 पाहिजे, लेझर मशीन 1 ऑपरेटर म्हणजे, त्यानंतर लेबर 2, स्टोअर कीपर 1 आणि डाटा एंट्री ऑपरेटर 1 अशा 15 पोस्ट आहेत. Bamboo nursery SFD Nagpur, maintenance of bamboo plant labour 3 म्हणजे टोटल 3. कॉमन फॅसिलिटी सेंटर चंद्रपूरला असणार आहे vacancy. Artisan and maintenance of CFC centre, skill worker पाहिजे ज्युनियर 1. Oxygen park, Mrigvihar bamboo plantation, Seminary Hills, Nagpur, maintenance of bamboo demonstration plots याचे 2 वेकन्सी आहे. त्यानंतर सेंट्रल नर्सरी गडचिरोलीला असणार आहे. Maintenance of bamboo nursery labour 1. CFC Adyali, maintenance of CFC labour 2. Bamboo workshop MBDB office premises new Katol Naka Chowk हे नागपूरला असणार आहे. बांबू हँडीक्राफ्ट आणि कन्स्ट्रक्शन स्ट्रक्चर बघायचं आहे, त्याच्यासाठी कन्स्ट्रक्शन डेव्हलपमेंट 1, बांबू आर्टिसन सिनियर 6, बांबू आर्टिसन ज्युनियर 1, अनस्किल्ड लेबर 5, लेबर 2 असे 15 वेकन्सी असणार आहे. त्यानंतर नागपूरला पुन्हा काटोल नाकाजवळ official correspondence and related work, accountant assistant senior 2, office assistant 1, office attendant 1 आणि डाटा एंट्री ऑपरेटर 1, ड्रायव्हर 3, office helper 1, sweeper 1. Retire forest employee for field work and other work, foresters 2, forest guard 1, driver operator 1, project supervisor 1, lab assistant tissue culture 1 आणि स्फूर्ती कॉर्डिनेटर 1, असे 17. त्यानंतर पुन्हा काटोल नाका चौकजवळ नागपूरमध्ये security work guard 4, security guard 3, shift 1 in each shift 3, असे 7. त्यानंतर पुन्हा office bamboo shop, bamboo plantation and scheme work, circle coordinator 1, CFC coordinator 1, handicraft furniture expert 1, bamboo designer 2, social media marketing 1, product development 1, total 7. त्यानंतर बांबू विक्री केंद्र OSOPमध्ये बांबू प्रोडक्ट सेलिंग सेल्समॅन 5, टोटल 5. WCL Umred plantation work, maintenance of bamboo plantation, retire forester 1, असे टोटल 76 जागा आहे. तर आपण पाहू शकता कॉन्ट्रॅक्च्युअल वेकन्सी आहे ही 2 वर्षासाठी आणि त्यानंतर ते कॉन्ट्रॅक्ट रिन्यू करू शकता किंवा टर्मिनेट पण करू शकता. ठीक आहे. त्यानंतर एका वर्षापर्यंत कॉन्ट्रॅक्ट एक्सटेंड करू शकता, ते तुम्ही पाहू शकता इथे लिहिलेलं आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो एलिजिबिलिटी क्रायटेरिया. एलिजिबिलिटी क्रायटेरिया इथे दिलेला आहे, कोणते कोणते एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे ते तुम्ही वाचू शकता. त्यानंतर the tender fee will be 3,000 and the earnest money deposit will be 50,000. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण पाहू शकतो terms and conditions, payment of salary seventh day पाहू शकता, 7 day of succeeding month positively at the rates of approved in tender time revised. 7 डेला सॅलरी होईल तुमची प्रत्येक महिन्याच्या. इन्कम टॅक्स TDS इथे दिलेला आहे. टर्मिनेशन ऑफ सर्व्हिस कॉन्ट्रॅक्ट इथे दिलेला आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो प्लेस ऑफ ड्युटी आणि वर्क आवर पंक्च्युअलिटी इथे सांगितलं आहे. Office staff from 9:45 to 6:15, 30 minutes lunch time. ठीक आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो इथे हां, कॅटेगरी इथे दिलेली आहे आणि पेमेंट दिलेलं आहे. प्रत्येक पोस्टचं इथे पेमेंट दिलेलं आहे, ते तुम्ही वाचू शकता, बघू शकता. ठीक आहे. आणि एक्सपिरियन्स इथे बघा, एक्सपिरियन्स दिलेला आहे प्रत्येक पोस्टनुसार इथे एक्सपिरियन्स हा दिलेला आहे, तर तो तुम्ही पोस्टनुसार वाचू शकतात. ठीक आहे. आता ही ॲडव्हर्टिजमेंट खूप मोठी आहे कारण खूप साऱ्या पोस्ट आहे. Driver for example, essential qualification HSC, driving licence in LFB, experience 3 years with government department, job description driving, other duties assigned by officers in charge. तर अशा प्रत्येक पोस्टच्या इथे दिलेल्या आहे ड्रायव्हिंग. आता इम्पॉर्टंट डेट पाहून घेऊ आपण. ऑफिशियल वेबसाईटची लिंक इथे दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. स्टार्टिंग डे ऑफ ॲप्लिकेशन 23 September असणार आहे आणि 4 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही 5 वाजेपर्यंत ॲप्लिकेशन हे करू शकतात.
त्यानंतर टेक्निकल बीड 7 तारखेला असणार आहे, 7 ऑक्टोबर, आणि ओपनिंग ऑफ फायनान्शियल बीड 8/10ला. ठीक आहे, तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.